मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका AIMIM स्वबळावर लढणार आहे. माजी खासदार Imtiaz jaleel यांनी ही माहिती दिली आहे. आम्ही एकटे लढायला तयार आहोत, असंही जलील यांनी म्हटलंय.
आम्ही यावेळी Maharashtra चे सगळे निवडणूक आम्ही लढणार आहे. ते महानगरपालिका, नगरपालिका, Nagar parishad, Zilla parishad, Panchayat samiti सगळे. तर Maharashtra मध्ये तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसेल की आमचे जिल्हा परिषदचेही सदस्य जिंकून येणार आहे आणि पंचायत समितीचेही सदस्य आमचे गावागावामध्ये आमच्या इंडिव्हिज्युअली Alliance असणार आहे.
पण ह्याचा फायदा ह्याचा ह्याचा जो फायदा आहे.
नाही, आता काय आहे साहेब की आम्ही तर आम्ही अनटचेबल आहे सर, आम्हाला कोणीही टच करायला तयार नाही आहे. तर काय आहे की त्यांचे जे प्रमुख आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की आम्ही एम I एमशी हे युती करणार नाही आहे. ठीक आहे, त्यांचा निर्णय आहे, आम्ही त्याचा आदर आदर करतो. पण याचा अर्थ हे होत नाही आहे की आज मी चॅलेंज करतो, AIMIM पक्ष एकटा लढायला तयार आहे.